राहुरी तालुक्यातील टाकळीमिया गावात मध्यरात्री चोरट्यांनी कापसावर डल्ला मारलाय. शेतकरी संदीप रामभाऊ तारडे यांच्या शेतातील कापूस भरलेल्या सुमारे पंधरा क्विंटल गोण्या अज्ञात चोरट्यांनी चारचाकी टेम्पोत घालून चोरून नेल्यात. या चोरीत तारडे यांचे तब्बल एक लाख तेरा हजार रुपयांचं नुकसान झालंय. घटनेनंतर गावात एकच खळबळ उडाली आहे. गावातील काही सीसीटीव्ही फुटेजमध्ये हा चारचाकी टेम्पो स्पष्टपणे दिसत असून, तीन ते चार चोरट्यांनी ही चोरी केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. चोरीनंतर हा टेम्पो देवळाली प्रवरा दिशेनं सुसाट वेगानं जाताना दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच राहुरी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. संदीप तारडे यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Hanumant Awhad पुढील तपास करीत आहेत. गावातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे चोरट्यांचा शोध सुरू असून पोलिसांनी तपासाचा वेग वाढविला आहे. एसआरबी न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.